केवळ शिवीगाळ केल्याच्या रागातून तानाजी विठ्ठल शिंदे या मित्राचा खून करणाऱ्या त्रिकुटांपैकी एका सोळा वर्षीय हल्लेखोराला ताब्यात घेतल्याची माहिती वागळे इस्टेट पोलिसांनी दिली आहे. यातील अन्य दोन हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचंही पोलिसांनी सांगितलं. तानाजी हा वागळे इस्टेट रोड क्रमांक तेहतीस परिसरात वास्तव्यास होता. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पाचपाखाडी इथे जाऊन येतो असं भाऊ ज्ञानेश्वर शिंदे यांना सांगून तो घराबाहेर पडला. त्यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट रामचंद्र नगर प्रतीक सोसायटीच्या पाठीमागील रस्त्यावर डोक्यावर मारहाणीच्या खुणा आणि रक्तबंबाळ अवस्थेत त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या डोक्यावर प्रहार करून त्याचा खून केल्याचं पोलिसांच्या तपासात आढळून आलं. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण माने यांच्या पथकानं खबऱ्यांच्या मदतीनं तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हल्लेखोरांपैकी एका सोळा वर्षीय मुलाला ताब्यात घेतलं. तेव्हा तानाजी यानं दारूच्या नशेतच शिवीगाळ केल्यानं वचपा काढण्यासाठी त्याच्या डोक्यावर एकोणतीस जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास लाकडी दांडक्यानं आणि अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं प्रहार केल्याची कबुली त्या मुलानं दिली. यात तो गंभीर जखमी झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. हल्ला करणाऱ्या अन्य दोन साथीदारांचा शोध घेण्यात येत असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कट यांनी सांगितलं.